Maharashtrachi HasyaJatra या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी अभिनेत्री म्हणजेच नम्रता संभेराव. नम्रताने आजवर अनेक भूमिकांमधून प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय. हास्यजत्रेसोबतच नम्रता आता चित्रपटातून सुद्धा प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसते. नम्रता तशी सोशल मीडियावर सुद्धा बरीच सक्रिय असते आणि बऱ्याच गोष्टी शेअरसुद्धा करत असते. तर नुकतंच नम्रताने काही फोटो शेअर करत घर घेतल्याची आनंदाची बातमी शेअर केली आहे. नवरा आणि लेकासोबतचे फोटो शेअर करत तिने गणपती बाप्पा मोरया, आमचं शेतीघर असं कॅप्शन दिलंय. तिच्या या पोस्टवर कलाकार मंडळी आणि चाहत्यांकडून नव्या घरासाठी शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये नम्रताला शुभेच्छा द्यायला विसरू नका. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.